नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पिठलं भाकरीचा व्हिडिओ पाहणार आहोत. तर इथं मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे दोन वाट्या. तर सोप्या पद्धतीने भाकरी ब बनवायची आहे. ज्याला भाकरी थापता येत नसेल तर हा ऑप्शन चांगला आहे. चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे पिठामध्ये आणि एका पॅनमध्ये मी इथे दोन वाटीलाही थोडंसं कमी असं पाणी घालून घेतलेलं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने दोन वाटी पाणी घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं आपल्याला याच्यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे, अगदी एकच चमचा. तर छान याला उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला आणि या पिठामध्ये आपल्याला व्यवस्थित असं मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंद करून घेतलेला आहे आणि हे जे पीठ आहे ते यामध्ये थोडं थोडं करून मी मिक्स करणार आहे. खूप फटाफट अशा भाकरी बनतात, तर ही पद्धत तुम्ही नक्की एकदा तरी ट्राय करून बघा. तर बघू शकता हे जे पीठ आहे हे मी यामध्ये एकत्र करून घेतलेलं आहे आणि हे गरम असतानाच आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे, जेणेकरून हे पटकन थंड होईल. गरम असतानाच मी याला छान असं मळून घेत आहे. हाताला जर चटके बसत असेल तर ग्लासच्या किंवा एखाद्या फुलपात्राच्या साहाय्याने आपल्याला छान याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर ज्या पद्धतीने आपण गव्हाचं पीठ मळतो त्याच पद्धतीने आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि आपल्याला सारख्याच आकाराचे गोळे तयार करून ज्या पद्धतीने आपण पोळी लाटून घेतो त्याच पद्धतीने पीठ लावत लावत आपल्याला ही भाकरी लाटून घ्यायची आहे. खूप पातळ आणि मऊ अशी छान भाकरी अगदी एक दिवस अशी छान मऊ लुसलुशीत अशी राहते आणि बनवायलाही फटाफट बनते. तर छान लोखंडी तवा मी इथे गरम करून घेतलेला आहे आणि याला पाणी लावून घेतलेलं आहे वरून. थोडं पाणी कोरडं झालं भाकरीवरचं की भाकरी आपल्याला पलटून घ्यायची आहे आणि बघू शकता दुसरी साईड आपली छान भाजायची आहे आपल्याला, बघू शकता. आणि इथे मी परत एकदा आपण गॅसच्या फ्लेमवरही अशी भाकरी भाजू शकतो किंवा तव्यावरही भाजू शकतो, तुम्हाला जशी आवडत असेल तशी. बघू शकता टम्म अशी फुगलेली भाकरी आपली तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने सगळ्या भाकरी मी इथे अशा बनवून घेतलेल्या आहेत. खूप सोपी अशी मेथड आहे, फटाफट पोळीसारख्या भाकरी लाटून घ्यायच्या आहेत. जास्त क्वांटिटीत भाकरी बनवायच्या असतील तर हा ऑप्शन खूप छान आहे आणि मऊ लुसलुशीत अशा भाकरी तयार होतात. तर आणि किती पातळ आहे तेही बघू शकता, जेवढी पातळ हवी असेल तेवढी पातळ बनवू शकता. तर अशा पद्धतीने ह्या ज्या भाकरी आहेत त्या रेडी झालेल्या आहेत. तर बघू शकता मी एक फोल्ड करून दाखवते किती मऊ आणि लुसलुशीत अशी ही भाकरी तयार झाली आहे. तर अशा पद्धतीने ह्या ज्या भाकरी आहेत दोन वाटी पिठाच्या भाकरी बनलेल्या आहेत.
तर प्रत्येक भाकरी फोल्ड करून पाहिली तर अतिशय मऊ आणि लुसलुशीत अशी बनलेली आहे. बघू शकता, अशा भाकरी तुम्ही बनवू शकता. खूप सोपी अशी ही मेथड आहे, तुम्ही नक्की एकदा तरी ट्राय करून बघा. तर आपण बघूयात की पिठलं कसं बनवायचं ते. तर सोपी अशी पद्धत आहे. तर एक वाटी इथे बेसन घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला एक वाटी मी पाणी घालून घेतलेलं आहे. अजून एक वाटी पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे जे पीठ आहे हे छान आपल्याला खालीच मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये गाठी होणार नाही. चवीनुसार याच्याचमध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हे मीठ छान आपलं मिक्स झालं पाहिजे या पिठामध्ये. आणि हे पीठ मी थोड्या वेळ असं बाजूला ठेवून देणार आहे. तर हिरवी मिरची घेतलेली आहे, तुम्हाला जसं तिखट हवं असेल तसं कमी जास्त करू शकता. आलं घेतलेलं आहे आणि इथे कढीपत्ता वापरलेला आहे. कोथिंबीर घ्यायची आहे आपल्याला आणि हे जे वाटण आहे हे आम्ही याच्यामध्ये तयार करून घेतलेलं आहे. एका पॅनमध्ये थोडंसं तेल घालून मिरचीला असं सुरीच्या सहाय्याने मध्ये होल करून घेतलेला आहे, जेणेकरून मिरची तडतडली तर अंगावर येऊ नये. कट मारून घेतलेला आहे मिरचीला आणि अशा पद्धतीने छान अशी लालसर मिरची आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. याचऐवजी तुम्ही छान खरडा बनवला तरी हरकत नाही किंवा मिरचीचा ठेचा जर तुम्ही बनवला तरी छान लागतो. तर थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे याच्यावर मी मिरचीवर. तोंडी लावण्यासाठी खूप छान अशी ही मिरची लागते. आणि त्याच तेलामध्ये मी इथे मोहरी आणि जिरे घालून घेतलेले आहेत. आपल्याला चवीनुसार हिंग घालून घ्यायचं आहे यामध्ये. तर बघू शकता ही फोडणी आहे, ही आपल्याला छान आधी होऊ द्यायची आहे. आणि तो जो एकत्र मसाला वाटलेला होता मिक्सरवर तो आपल्याला या फोडणीमध्ये घालून घ्यायचा आहे आणि छान याला परतून घ्यायचं आहे. जर नॉर्मल असं पिठलं बनवून घ्यायचं असेल तर तुम्ही लसणाचा वापर करू शकता, पण हे नैवेद्याला पिठलं वापरणार आहे म्हणून मी इथे लसणाचा वापर करत नाही. तर तुम्ही यामध्ये कांदाही वापरू शकता छान लालसर परतून. चिमटभर हळद घालून घेतलेली आहे आणि ही फोडणी बघू शकता अतिशय खमंग अशी झालेली आहे. तर हे जे मिश्रण आहे किंवा हे जे वाटण आहे हे छान असं लालसर होऊ द्यायचं आहे आपल्याला.
आणि गॅस मंद करून आपल्याला हे जे बेसन पीठ मगाशी कालवून घेतलं होतं तर ते आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आपल्याला जर हे घट्ट वाटलं तर आपण याच्यामध्ये पाणीही ॲड करू शकतो, पण यामध्ये आपल्याला गरम पाणी लागेल. तर बघू शकता याला छान असं हलवून घेणार आहे. गाठी मोडत मोडत याला छान आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तर हे पिठलं शिजल्यावर अधिकच घट्ट होते, त्यामुळे याच्यामध्ये मी अजून थोडंसं पाणी घालून घेणार आहे, पण ते पाणी मी गरम कर करून घेणार आहे, त्यामुळे त्याची चव छान टिकून राहते. तर बघू शकता थोडंसं पाणी उकळून घेतलेलं आहे आणि या पिठल्यामध्ये घालून घेतलेलं आहे, जेणेकरून हे पिठलं छान शिजावं. पिठलं छान जेवढं छान शिजे शिजेल तेवढी चव छान लागते. तर या याच्यामध्ये छान हलवत हलवत आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता याच्यावर मी पाच मिनिट झाकण ठेवलेलं आहे आणि छान याला हलवून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकता किती छान असं हे पिठलं आपलं रेडी झालेलं आहे. तर यामध्ये मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहे. चवीला अतिशय भन्नाट असं हे पिठलं लागतं, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि बघू शकता वरती जर लसणाची फोडणी घातली तर अधिकच हे पिठलं छान लागतं. अशा पद्धतीने हे जे Gajananmaharajprakatdin त्यांना pithlebhakri खूप आवडायचं म्हणून हा nayevaidya आपण तयार केलेला आहे. तर त्याचबरोबर शिराही याच्यामध्ये आपण बनवायचा आहे. तर अशा पद्धतीने pithlebhakri आणि शिरा असा हा nayevaidya तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा.